तर विद्यार्थ्यांनो, आज आपण तुमच्या परिसरातील विविध वनस्पती असतात, तर त्या खूप कामाच्या असतात. तर त्या वनस्पतींची ओळख करून घेऊ, त्याचे उपयोग आपण पाहू. तर पहिला या ठिकाणी एक वनस्पती दिसत आहे तुम्हाला. तर हे जे वनस्पती आहे हे भुई आवळा आहे. हां, ही भुई आवळा वनस्पती आहे. तुमच्या नाली असते किंवा विहीर असते, हां, तर बोरवेल असते याच्या साईडला किंवा पाण्याच्या ठिकाणचं जो असते त्या ठिकाणी ही वनस्पती राहते. हिचा उपयोग कोणता आहे? तुमच्या पोटात दुखत असेल, तुम्हाला कावीळ झालं असेल, तुम्हाला टायफॉईड झालं असेल, तर या वनस्पतीचा काढा आपल्याला उकळायचा आहे आणि वनस्पतीचा काढा घ्यायचा आहे. तर काढा बनवताना समजा 1 लिटर तुम्ही पाणी टाकलं तर तिथं त्या प्रमाणानुसार वनस्पती टाकायची आहे आणि एक पाव लिटर होतपर्यंत त्याला उकळायचं आहे. त्याच्यामध्ये सेंधव मीठ टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे आणि